हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? तुमचं आमच्या Anu Meenu vlogsवर खूप खूप स्वागत. स्वस्थ रहा, मस्त रहा. गोकुळाष्टमी आलेली आहे, तर त्यानिमित्ताने मी आज एक DIY बनवणार आहे, तर व्हिडिओ पाहत रहा. ती एक थर्माकोल शीट पाहिजे, त्याचा असा राऊंड काढून घेतलेला आहे. त्यासाठी एक मोर पाहिजे आपल्याला आणि हे एक ब्लाऊज पीस होता माझ्याकडं, तर घरच्या साहित्यात बनवत आहे मी हे. आणि अशी एक तार पाहिजे, हां, एक फेविकॉलची बॉटल पाहिजे आपल्याला आणि हे मोरपीस पाहिजे. हे मी मागच्या वर्षी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी बनवलेलं होतं, तर हे असं कमळाचं फूल बनवलेलं आहे. तर आता ह्याचाच मी इथं रियूज करणार आहे. हा कपडा मी ह्या थर्माकोलच्या गोलवर चिटकवून घेणार आहे फेविकॉलच्या साहाय्यानं. ब्लाऊज पीस कट करून आता ह्या राऊंडवर मी लावून घेणार आहे. तर फेविकॉलनी काही व्यवस्थित चिटकत नव्हतं, त्यामुळं इथं थोडंसं अल्पिननी सिक्युअर करावं लागलं आम्हाला. अशा प्रकारे हा कपडा चिटकवून घेतला आहे ह्या राऊंडवर आणि आता हा ह्याच्यामध्ये सेट करत आहे. आता अशी एक लेस घेतली आणि ही लेस तारेवर लावून घेणार आहे. तर त्यासाठी थोडंसं कॉटन घातला मध्ये, कारण राऊंड शेप छान यावा म्हणून थोडासा कॉटन घालून मग हे थोडंसं स्टिच करून तारेला सगळं लपेटून घेतलेलं आहे. कॉटनच्या साहाय्यानं हे गोलाई दिली आहे ह्याला, तर लेस अशी नाही तर छान दिसली नसती, म्हणून थोडंसं तारेवर कॉटन घालून आतमध्ये लेसला सगळीकडं शिवून घेतलं. आता ही जी तारेची कमान बनली आहे तर ती आता ह्या गोल राऊंडवर मी ॲडजस्ट करून घेत आहे. अशा प्रकारे आपलं हे स्टँड तयार झालेलं आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान झालेलं होतं, त्यामुळं खूप सुंदर वाटत होतं हे स्टँड आणि हा पूर्ण कमळाचं फूल वगैरे त्याला खूप छान सूट झालेलं होतं. आता ह्या बनलेल्या स्टँडवर मोराला ॲडजस्ट करून घेणार आहे, तर त्यासाठी मी रबरचा यूज केलेला आहे, पण रबरनी काही एवढं व्यवस्थित वाटत नव्हतं, तर थोडंसं टिस्को टेपनी मग मोर छान व्यवस्थित सेट करून घेतला याच्यावर.
आता मोरपीस बनवण्यासाठी थोडंसं पुठ्ठ्याच्या साह्यानं हे बनवून घेतलं आहे, कारण ह्याच्यावर मोराचे पीस ॲडजस्ट करायचे आहेत, तर त्याच्यासाठी सपोर्ट पाहिजे होता, म्हणून हा पुठ्ठा कटिंग करून थोडंसं हा शेप दिलेला आहे मोराच्या पिसाचा. तारेवर काही हा फेविकॉलनी चिटकत नव्हता किंवा ग्लूगमनी पण चिटकत नव्हता, त्यामुळं थोडंसं मग सुईच्या साह्यानं आम्हाला ह्याला स्टिच करावं लागलं. अशा प्रकारे मोराला एक एक पुन्हा मोरपीस कट करून ह्याच्यावर ॲडजस्ट करत गेले. सुरुवातीला एक लावला, नंतर दोन लावले, नंतर तीन लावले. अशा प्रकारे ॲडजस्ट करून मोराच्या पिसाचा शेप दिलेला आहे मोराला. इथं मोरपीस काही ह्याला चिटकत नव्हता, त्यामुळं थोडंसं मग टेप लावून आम्हाला टेपच्या साह्यानं ह्याच्यावर चिटकवून घ्यावे लागले. अशा प्रकारे हा मोर आता आपला तयार झालेला आहे. पहा किती सुंदर दिसत आहे ते. यावरही थोडीशी टिस्को टेप लावून घेतलेली आहे, त्यामुळं नाहीतर पडत होते हे सारखं सारखं. फायनली आता आपला मोर तयार झालेला आहे आणि ह्या स्टँडवर छान व्यवस्थित बसलेला आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. मोराचे पीस असे हवेनं छान उडत होते, तर अगदी ओरिजिनल मोरच बसलेला आहे असं वाटत होतं. खूप सुंदर लुक येत होता ह्याचा. हे अशा प्रकारे स्टँड तयार झालं. तर माझ्याकडं झुला होता, तर तोही मी डेकोरेट केलेला आहे, तर त्यालाही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून आम्ही असं ठेवून पाहत होतो की कसा दिसत आहे, तर खूप सुंदर लुक आलेला आहे. अशा प्रकारे आजचा हा झुला बनला आहे. पहा.
किती सुंदर दिसत आहे पहा हा मोर आणि स्टँडही खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवत आहोत. Bye bye.